Lok Sabha निवडणुकीचं पडघम शांत झालंय. मात्र येणाऱ्या काही दिवसातच विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपन्न होणार आहे. मात्र त्यापूर्वीच आता दोन्ही ठाकरेंमध्ये चांगली जुंपलेली दिसते आणि त्याचं कारण आहे बिनशर्त पाठिंबा. तर उद्धव ठाकरे यांनी मी नको म्हणून बिनशर्त पाठिंबा काही लोकांनी दिला होता आणि उघडा पाठिंबा म्हणजेच बिनशर्त पाठिंबा असतो असा टोला त्यांनी थेट मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना लगावलाय. आता या टीकेला उत्तर देणार नाही तर ती मनसे कसली? कल्याण ग्रामीणचे आमदार raju patil यांनी सुद्धा एक ट्विट केलंय. यामध्ये थेट त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. इतकंच नाही तर दादू काही दिवसांपूर्वी आपणही मोदीजींनाच पाठिंबा दिला होतात तेव्हा काय काढलं होतं असा खोचक टोला सुद्धा पाटलांनी लगावलाय. त्यामुळे आता बिनशर्टवरून उद्धव सेना आणि मनसेमध्ये चांगलीच झुंपली आहे. ट्विटच्या खाली लबाड लांडगं ढोंग करतंय असं लिहायला सुद्धा पाटील विसरले नाहीये. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता आणि याच गोष्टीचा संदर्भ घेत उद्धव ठाकरे यांनी नाव न घेता राज ठाकरे यांचा चांगलाच समाचार घेतला. उद्धव ठाकरे यांच्या टीकेला आमदार raju patil यांनी देखील ट्विट करत खरमरीत उत्तर दिलंय. कमरेचं काढून डोक्याला गुंडाळलेले शर्त आणि शर्ट असले फुटकळ शब्द छल करतात. दादू काहीच दिवसांपूर्वी आपणही मोदीजींनाच पाठिंबा दिला होता तेव्हा काय काढलं होतं असं ट्विट पाटील यांनी केलंय. या ट्विट सोबतच उद्धव ठाकरे यांचं व्यंगचित्र सुद्धा पोस्ट करण्यात आलंय. सध्या या ट्विटची मोठ्या प्रमाणावर राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. काही दिवसांवरच पालिका आणि विधानसभा निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. त्यामुळे आता हा बिनशर्टचा वाद कुठपर्यंत जातो ते सुद्धा पाहावं लागणार आहे. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, Lokmat.